काला दा ये होते हे हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी याच्याविषयी वेगळं मत पण असायचं कारण पोलिसांच्या वर्णीचा सन्मान सगळ्यांनीच गेला पाहिजे या आम्ही सूचना कारण ज्याने गोरी पोलिसांच्या बर्तीवर हात घडला असेल त्यांच्यावर मी तुम्हाला सांगितलं कारण जे प्रत्यक्षदर्शी सांगतात ते वेगळं आहे मुख्यमंत्री सांगतात ते वेगळं आहे आणि पोलीस सांगतात ते वेगळं आहे सगळं वेगवेगळं वेगळं वक्तव्य येत आहे मला वाटतं याची शहानिशा तस तसं वेळ तशी सगळी ऑटोमॅटिक होईल परंतु तिघांच्या प्रत्यक्ष जनता प्रत्यक्ष पोलीस आणि प्रत्यक्ष आता जे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केलेलं वक्तव्य याचं कोऑर्डिनेशन करायला गेलं तर प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही गॅप निश्चित आहे म्हणत आहेत की औरंगजेबाची कबर ही चर्चेचा विषय नसू शकतो मात्र जर औरंगजेबाच्या कबरीवरती जर मुद्दे उपस्थित होत असतील नेमकं काय प्रकारे लपवलं जात काय लपवायचं काय प्रश्न औरंगजेबाची कबर आहे आणि जर यांना उघडायची असेल तर उघडा उघडून टाका उघडून टाका काय प्रॉब्लेम काल मुख्यमंत्री काय बोलले ते बघावं केंद्र सरकार हे औरंगजेबाच्या कबरीचं संरक्षण करतं केंद्र सरकारचे जवळपास साडे सहा लाख रुपये औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी आलेले आहेत सिंधुदुर्गच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या देखभालीसाठी दोनशे पन्नास रुपये येतात आणि औरंगजेबाच्या कबरीसाठी सहा साडे सहा लाख रुपये येतात सरकार कोणाच आहे या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे केंद्रात सरकार तुमचं राज्यात तुमचं सरकार आहे तुम तर जे करायचं ते करा ना बाकी तर करतातच तुम्ही तर हे करा तुम्हाला कोणी थांबलो पण वातावरण का खराब करताय आमचं फक्त आहे अर्थसंकल्प चर्चा ही औरंगजेबाच्या इतर प्रश्न याच्यामध्ये दिसत नाहीत आणि मला वाटतं तुमच्या प्रश्नात हे सगळं उत्तर दडलेलं आहे इतर प्रश्नावर चर्चा होऊ नये राज्याच्या आर्थिक स्थितीवर दर्थ चर्चा होणे बेरोजगारीवर चर्चा होणे महिलावर होणारे अत्याचारावर चर्चा होणे मंत्री असतील सत्ताधारी पक्षाचे मंत्री असतील आमदार असतील यांच्या ज्या पद्धतीनं वागणूक आहे एक मंत्री महिलांना व्हॉट्सअपवर फोटो काय पाठवतो हो एक मंत्री जागा काय बळगवतो एक मंत्र्यावर कोर्टाचा स्ट्रिक्चर्स काय पास होतात आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर लोकांना नेण्यासाठी मला असं वाटतं असे मुद्दे काढले जातात सरकार लोकसभा विधानसभेने सर, बरोबर काय काय चुकूल बाळासाहेब एकदम बरोबर बोललेले त्यांना निवडणुकांची चिंता आहे बाकी जनतेची चिंता यांना बिलकुल नाही सगळ्या राज्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते दंगली घडवण्याचं काम भारतीय जनता पार्टी हिंदूंचं नुकसान झालं मुस्लिमांचं नुकसान झालं याला पूर्णपणे जबाबदार भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सत्कार बरोबर आहे एकीकडं प्रशांत कोरडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात त्याला तो कोणाचा कार्यकर्ता आहे एकीकडं राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाविषयी बोलतो त्याला संरक्षण कोण देतो अबू अजमी औरंगजेबाचं त्यांनी गुणगान केलं त्याला जेलमध्ये टाकू म्हंटल होत्या मुख्यमंत्री त्याला जेलमध्ये टाकलं का याचाच अर्थ तुम्हाला फक्त राजकारण करायचं आहे या नावावर आणि म्हणून हे सामनातून लिहिलेलं आहे योग्य लिहिले सामनातून एकीकड नरेंद्र मोदी हे आधीच्या जन्मात शिवाजी होते या हा कोण हरामखोर हा हरा हरामखोर बोला मी त्याला हा छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन नरेंद्र मोदी उद्या म्हणाल नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला आणि हे भारतीय जनता पार्टी सेट करण्याचा प्रयत्न करते की येणार का हिंदुत्व कोणी भगवा कोणी तर नरेंद्र हो मोदी असं म्हणायला मागे पुढे पाहणार नाही म्हणून ही आरामपोराची औलाद आहे ही मला असं वाटत यांना हिंदुत्वाचा छत्रपती शिवरायाचा विचार ठेवायचा नाहीये यांना असं दाखवायचं की हे का हे देश हा हे हा भारत हा हिंदुस्थान फक्त आम्हीच बनवलेला आहे छत्रपती शिवरायांचा इथं कुठे रोल नाही आणि म्हणून एक औरंगजेबाचं आपोआप निशान मिटवलं आपण वेळ लागणार नाही त्यांची मला मनोवृत्ती असावी आणि म्हणून जो आग्रह केला तो पूर्ण वाचा की औरंगजेबाच्या नावावर राजकारण मग तुमच्या जाऊन पाडा ती खबर उकळा ना घोषणा का करता सरकार तुमचं आहे घेऊन जा पोलिसांना सोबत फावडे घेऊन जा कुदळी घेऊन जा टिटकाव घेऊन जा घेऊन जा ना ऐका जायची हिंमत तिकडे शेवटचे दिवस

इस महाराष्ट्र के पुलिस पे हाथ लगाने वाला व्यक्ति पे कार्रवाई होनी चाहिए पुझे का लेकिन मैं ये भी कहूंगा होती है नागपुर की पुलिस नागपुर की गुप्तचर इस महाराष्ट्र पुलिस की गुप्तचर यंत्रणा क्या सोई थी क्या सोई थी उनको ये पता नहीं था ये सब होगा ये सब लोग आ रहे ये पता नहीं था पुलिस कितने टाइम में वहां पहुंची पुलिस पहुंची नहीं वहां पे टाइम पे आगे आगे इसको पुलिस भी जिम्मेदार है पुलीस, मैं पुलीस पे आरोप नहीं करूंगा लेकिन जिसके पीछे जो राजकीय शक्ति है उनको लग रहा होगा की चलने दो थो थोड़ा देर तो हो सकता है चार पाँच घंटे के अंतराल में पशु को तो इकट्ठा करना पशु इस्तेमाल करना चाहे देखो चार तो पाँच घंटे के अंदर इसका मतलब ये है एक घटना जो होती है पहले उसके बाद चार पांच घंटा चार पांच घंटे होते और बाद में घटना ये पहली घटना नहीं हो तो चार पांच घंटे क्यों लगेगा ये भी सोचना पड़ेगा ना? आप बोल रहे ना कश्मीर तो ये ही घटना नहीं पहले ही कुछ किया नहीं तो चार पांच घंटे क्यों लगेगा क्यों जमा करेंगे पत्थर ये भी सोचना चाहिए ये भी सोच की जरूरत है राजा बेगम बाग करता O posso você está tenho